नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून बेदम मारहाण करत निर्घृण अशी हत्या करण्यात आली होती. या हत्येला आता दोन महिने उलटून गेले आहेत आणि या हत्येचा तपास C I D, S I T त्याचबरोबर बीड जिल्हा पोलीस करत आहे. तरीही या हत्येप्रकरणात संशयित असलेला कृष्णा अंधारे हा अद्याप कोणा या तिन्ही यंत्रणांना सापडू शकलेला नाही. हे कशाचं द्योतक आहे असं म्हणावं, हाही प्रश्न आहेच. या <clears throat> हत्येप्रकरणी आता वाल्मिक कराडवर पण खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळं या हत्येमागं आणि ह्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच होता हेही स्पष्ट झालेलं आहे. आणि हा वाल्मिक कराड राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे आणि त्यामुळंच भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, त्याचबरोबर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सामाजिक कार्यकर्त्या Anjali damaniya आणि Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे मंत्रिमंडळात असतील तोपर्यंत Santosh Deshmukh हत्येप्रकरणाच्या तपासावर निश्चितच दबाव असणार आहे आणि त्या आणि आजही तो आहेच असंच दिसतंय. त्यामुळंच कृष्णा अंधारे सापडत नाही, इतर आरोपींचे मोबाईल लवकर जप्त केल्या जात नाही, याचा अर्थ काय असं प्रश्न धनंजय देशमुख यांनी उपस्थित केला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आरोपींचे मोबाईल जप्त करण्यास विलंब लावल्यामुळं त्यांना त्यातील डाटा डिलीट करण्यास हातभार लावल्यासारखंच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. Anjali damaniya यांनी तर कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडे यांचा राजीनामाच घ्या अशी आग्रहाची मागणी कायम गेल्या एक महिन्यापासून कायम त्या करत आहेत. सुरेश आमदार सुरेश धस यांची हीच मागणी त्यांनीही पहिल्यापासून कायमच ठेवलेली आहे. मध्यंतरी माजलगावचे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचेच आम आमदार प्रकाश सोळंके यांनीही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या असं म्हण म्हटलं आहे. तर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचीही अशीच मागणी आहे. एव महाराष्ट्रातून पण अनेक जणांचं हेच म्हणणं आहे. त्याचबरोबर महायुतीतल्या मित्रपक्षातीलही काही म्हण लोकांचं म्हणणं धनंजय मुंडे यांनी राजीना राजीनामा दिला पाहिजे असं असलं तरीही आज तागायत ना धनंजय मुंडे यांनी नीतिमत्तेला धरून राजीनामा दिला आहे किंवा त्यांचे पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यांना राजीनामा देण्यास सांगितलेलं नाही. तर तिकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याचा प्रश्न अजित पवार यांचा आहे असं म्हणत हात वर केलेले आहे. त्यावरून सरपंच Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येच्या तपासाबाबत सरकारची भूमिका काय आहे यावरच आता शंका उपस्थित हो होऊ लागली आहे. एकंदरीत पाहता ही घटना गंभीर आहे. या घटनेकडं खरं तर मुख्यमंत्री ज्या पक्षाचे म्हणजे भाजपचे आहेत त्याच पक्षाचे Santosh Deshmukh हे कार्यकर्ते होते. विधानसभा निवडणुकीत नमिता आमदार नमिता मुंदडा यांचे ते बूथ प्रमुख पण होते. असं असतानाही स्वपक्षाच्या कार्यकर्त्याची निर्घृण हत्या होते आणि त्याकडे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडण फडणवीस योग्य असं लक्ष देत नाहीत का असा प्रश्नही निर्माण होतो. असो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी बारावीची परीक्षा उद्या दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. महाराष्ट्रात <clears throat> असंख्य विद्यार्थी ह्या परीक्षेला महाराष्ट्रातून असंख्य विद्यार्थी या परीक्षेला बसणार आहे. सर्व परीक्षेची सर्व तयारी पूर्ण झाली कारण झाली असल्याची माहिती बोर्ड देतं. सर्व सर्व केंद्रांवर अगदी सी सी टी व्हीची पण व्यवस्था करण्यात आली आहे. कारण बोर्डाच्या परीक्षेला जे कॉपीरूपी ग्रहण लागलेलं आहे त्यानं जास्त पसारा वाढवू नये आणि कॉपीमुक्त परीक्षा व्हावी हे बोर्डाचं धोरण आहे असं सांगितलं जातं. त्यामुळं सर्वत्र ही अशी चोख व्यवस्था राहणार आहे.
धाराशिव जिल्ह्यातही उद्या चाळीस केंद्रावर चाळीस परीक्षा केंद्रावर सोळाशे सोळा हजार सत्याऐंशी विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील चाळी चाळीसही केंद्रावर सी सी टी कॅ कॅमेरे, बैठी पथकं, पोलीस बंदोबस्त चोख असणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. या सर्व परीक्षी परीक्षार्थींना आपल्या अण्णा चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.